नमस्कार मित्रांनो, शिक्षण सेवक कालावधीत शिक्षण सेवकाला रजा मिळतात का? बरं, मिळतात तर मग त्या कोणत्या मिळतात? अर्जित रजा, वैद्यकीय रजा, बाल संगोपन रजा ही शिक्षण सेवकाला मिळते की नाही? तर या सर्व बाबतीत आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये उहापोह करणार आहोत. तर सर्व माझ्या शिक्षण सेवक बंधू आणि भगिनींना हा व्हिडिओ खूपच उपयोगी आणि महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या पत्रात दिलेली सर्व माहिती मी सविस्तर सांगणार आहे आणि या पत्राच्या माध्यमातून तुम्हाला शिक्षण सेवक कालावधीत आता कोणत्या रजा मिळू शकतील आणि कोणता शासन निर्णय शासनाने आता या पत्राद्वारे जाहीर केलेला आहे ते आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सर्व शिक्षण सेवक बंधू आणि भगिनींपर्यंत पोहोचावा त्यासाठी व्हिडिओला शेअर नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक पत्र दिसत आहे, महाराष्ट्र शासन विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय, मुंबई विभाग, मुंबई. आता या पत्राच्या माध्यमातून आपल्याला एक विषय आपल्याला लक्षात येत आहे की शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या रजेबाबत. दिनांक आहे 28 मार्च 2025. कोणासाठी ही पत्र निर्गमित केलेलं आहे तर सर्व मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, संलग्न कनिष्ठ महाविद्यालय, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय, मुंबई विभाग, मुंबई. तर या पत्राच्या माध्यमातून आपण काय माहिती आता आपल्याला मिळणार आहे ते बघूया. तर विषय तर आपण बघितला शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रजेबाबत काही संदर्भ पण दिलेले आहेत तिथं. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवा शर्तीचे विनियमन अधिनियम 1977 मधील 5(2) नुसार सहाय्यक शिक्षक परीक्षाविधीन, परीक्षाविधीन म्हणजे ज्याचा शिक्षण सेवक कालावधी सुरू आहे, 3 वर्षाचा आपला जो काळ असतो त्याला परीक्षाविधीन कालावधी असं म्हटलं जातं. म्हणून नेमणूक करण्यात आलेली व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती 3 वर्षांच्या कालावधीसाठी परीक्षाविधीन असेल असे नमूद आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की महाराष्ट्र खाजगी शाळाच्या सेवा शर्ती नियमावली 1981 मधील नियम 16(23 नुसार अस्थायी म्हणजेच परीक्षाविधीन कर्मचाऱ्याला नैमित्तिक व प्रसूती रजेव्यतिरिक्त अन्य कोणतेही रजा सेवेतून मिळण्याचा हक्क असणार नाही. अस्थायी कर्मचाऱ्याची जेव्हा स्थायी पदावर नियुक्ती करण्यात येईल तेव्हा त्याची पूर्वीची सलग सेवा स्थायी कर्मचारी म्हणून असती तर ती रजा मिळण्यास तो पात्र झाला असता, ती रजा मिळण्याचा त्याचा हक्क असेल. तसेच शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णयानुसार खाजगी शाळेतील कर्मचारी यांच्यासाठी लागू केलेली अर्जित रजा, वैद्यकीय रजा, बालसंगोपन रजा व इतर विशेष रजा लागू राहतील, त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तर या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला एक गोष्ट लक्षात येत आहे, जसं की त्यांनी आपल्याला दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये म्हटलेलं आहे की महाराष्ट्र राज्य खाजगी सेवेच्या शर्ती नियमावलीनुसार अस्थायी जो कर्मचारी असतो त्याला नैमित्तिक आणि प्रसूती रजेव्यतिरिक्त अन्य कोणतीही रजा सेवेतून मिळण्याचा हक्क असणार नाही. परंतु जेव्हा अस्थायी कर्मचाऱ्याची जेव्हा सेवा स्थायी स्वरूपात नियुक्ती करण्यात येते तेव्हा त्याला मागील त्या 3 वर्षांची सेवा जर स्थायी राहिली असती तर त्याला तो लाभ मिळाला असता. म्हणून त्या 30 रजा म्हणजेच आपल्याला दरवर्षाला 10 अर्जित रजा शिक्षकाला मान्य असतात, तर त्या अर्जित रजा आपल्याला आपल्या खात्यात जमा करून मिळणार आहे. आणि त्यासाठी शिक्षण सेवकाला या पत्राप्रमाणे आता 10 अर्जित रजा आणि इतर किरकोळ रजा या पत्रांच्या अनुषंगाने आपल्याला शिक्षण सेवकाला मिळणार आहे. तर हे पत्र संदीप संगवे, विभागीय शिक्षण उपसंचालक, मुंबई विभाग, मुंबई. तर हा एक महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. अशाच नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलवर नेहमी उपलब्ध करून देत असतो, त्यासाठी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्यावे. भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.